श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, मग ते नोकरीमध्ये असू दे किंवा व्यवसायात, अगदी मन लावून चिकाटीने काम करतो, तरीही नोकरी व्यवसायात आपल्याला यश येत नाही, नोकरीत बढती मिळत नाही, पगारवाढ होत नाही, आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरात पैशाची कमतरता असेल तर घरातल्या माणसांची चिडचिड होते, घरात वाद चालू होतात आणि घरातील शांतता हळूहळू करून संपून जाते. यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. या उपायाने तुमच्या नोकरीतील व्यवसायातील प्रश्न नक्कीच सुटतील, नोकरीत यश मिळेल, व्यवसायात वाढ होईल आणि तुमच्या घरात धनाची कमतरता कधीही भासणार नाही. घरात सुखशांती नांदेल, घरातील भांडण तंटे कमी होतील. तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे, ज्याचा प्रभाव व्यक्तीच्या शरीरावर व मनावर होत असतो. मन शांत करत असते. यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता व्यक्तीमध्ये निर्माण होते. शुक्रवारच्या दिवशी तांदळाच्या डब्यामध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीत खडीसाखर बांधून तांदळाच्या डब्यात ठेवायची आहे. खडीसाखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि तुमच्या जीवनातील पैशासंबंधीच्या समस्या कमी होऊ लागतात. दुसरा उपाय, रोज रात्री झोपायच्या आधी गॅस, शेगडी, स्टोव्ह, चूल काही असू द्या, त्याच्यावर एक अखंड तेजपत्ता, ज्याला काही डाग नसेल, तो फाटलेला नसेल असा तेजपत्ता त्या तव्यावर ठेवायचा आहे. या तेजपत्त्यावर एक हिरवी वेलची ठेवायची आहे. या दोन्ही वस्तू लक्ष्मीप्रधान आहेत. त्या वस्तू तव्यावर ठेवताना उजव्या हाताने ठेवायच्या आहेत. त्यानंतर रात्री झोपायचं आहे. आपण जो उपाय करत असतो याची वाच्यता कुठेही करू नका. आपण जे करत आहोत ते कोणाला सांगितले तर तात्काळ त्याचा प्रभाव नष्ट होतो. याचा अनुभव भरपूर लोकांनी घेतलेला आहे. सकाळी उठल्यावर तव्यावरची वेलची आणि तेजपत्ता आपल्या उजव्या हातात घ्या. तवा बाजूला करून ती वेलची तेजपत्ता गॅसच्या मंद आचेवर जाळून टाका. त्याची जी राख होईल ती झाडाजवळ टाकून द्या. दररोज हा उपाय करा, नक्कीच तुमचा भाग्योदय होईल आणि नशिबाची साथही मिळेल. पण हा उपाय मासिक पाळीत किंवा गरोदर बायकांनी करू नये. हा उपाय पुरुषांनी केला तरीही चालेल. तिसरा उपाय, लसूण आपण सगळेजण जेवणात वापरतो, पण या लसणामुळे आपल्या पैशासंबंधीचे प्रश्न सुटू शकतात हे कोणालाही माहीत नाही. लसूण हा शुक्रग्रहाचा तारक आहे. ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याचे भाग्य प्रबळ असते. शुक्रग्रहाचं नियंत्रण माता लक्ष्मीच्या हातात आहे. लसणाच्या उपायाने तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. हा दिवस माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी उत्तम दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावायचा.
एक लाल कपडा आणि एक पूर्ण लसूण हातात घेऊन लक्ष्मीच्या मंत्राचा जप 11 11 वेळा करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. नंतर तो लसूण त्या लाल कपड्यात बांधून दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुम्ही पुढच्या शुक्रवारपर्यंत नक्की अनुभव येईल. पैशासंबंधीच्या समस्या तुमच्या कमी होत चालल्या आहेत. हे उपाय अवश्य करून बघा. या उपायामुळे तुमच्या पैशांबद्दलच्या तक्रारी लवकर कमी होतील. पण यासोबत कष्टही करायला विसरू नका. आयुष्यात कष्टाला पर्याय नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.